गेल्या काही महिन्यांपासून जर तुम्ही सोन्या चांदीचे भाव पाहत असाल तर तुम्हाला वाटलं असेल की या किमती आता थेट चंद्रावरच थांबतील. लग्न सराई असो किंवा गुंतवणूक, सोने खरेदी करणे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जात होते. पण अचानक गेल्या काही तासात सराफा बाजारात असा काही भूकंप आला आहे की मोठ्या गुंतवणूकदारांचे धाबे दणाणले आहेत. ज्या सोन्याने लाखाची किंमत ओलांडली होती आणि चांदीने गगनाला गवसणी घातली होती, त्यांच्या किमतीत आता ऐतिहासिक घसरण पाहायला मिळत आहे. सोन्याच्या किमतीत हजारो रुपयांची घट झाली आहे तर चांदीचे भाव अक्षरशः कोसळले आहेत. पण हे अचानक कसं झालं? अर्थसंकल्पाचा आणि सोन्याच्या किमतीचा काय संबंध आहे? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही सोने खरेदीची सुवर्ण संधी आहे की अजून मोठी घसरण बाकी आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण यामागचं संपूर्ण गणित सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. सोन्याच्या किमती कमी होण्यामागे अनेक जागतिक आणि तांत्रिक कारणे आहेत, पण सर्वात मोठं कारण म्हणजे नफा वसुली. सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा सोन्याचे भाव विक्रमी पातळीवर पोहोचले होते तेव्हा त्या मोठ्या गुंतवणूकदारांनी कमी भावात सोने खरेदी केले होते. त्यांनी आता आपला नफा पदरात पाडून घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात सोने विकायला सुरुवात केली आहे. जेव्हा बाजारात विक्रीचा सपाटा लागतो तेव्हा पुरवठा वाढतो आणि मागणी कमी झाल्यामुळे किमती खाली येतात. या व्यतिरिक्त अमेरिकेतील शिकागो मार्केटाईल एक्सचेंजने मार्जिन मनीमध्ये वाढ केली आहे. याचा अर्थ असा की मोठ्या व्यापाऱ्यांना सोन्यात व्यापार करण्यासाठी आता जास्त पैसे जमा करावे लागत आहेत. यामुळे बाजारात एक प्रकारचा आर्थिक दबाव निर्माण झाला आहे आणि सोन्याच्या किमतींना मोठी घंटाघळी खावी लागली. आता आपण या विषयाकडे वळूया जो सध्या सर्वाधिक चर्चेत आहे, देशाचा अर्थसंकल्प. तुम्हाला प्रश्न पडला असेल की दिल्लीत अर्थमंत्री भाषण करतात आणि सोन्याचे भाव मुंबईत का पडतात? याचे कारण आहे इम्पोर्ट ड्युटी म्हणजेच आयात शुल्क. भारत हा जगातील सोन्याचा सर्वात मोठा ग्राहक आहे, पण आपल्याकडे सोन्याच्या खाणी फार कमी आहेत. त्यामुळे आपल्याला बहुतांश सोने परदेशातून आयात करावे लागते. जेव्हा सरकार अर्थसंकल्पात या आयात शुल्कात कपात करते तेव्हा सोन्याची मूळ किंमत कमी होते. या वर्षीच्या अर्थसंकल्पातही सोन्या चांदीवरील शुल्काबाबत काही महत्त्वाचे बदल झाले आहेत. याशिवाय जागतिक बाजारपेठेत डॉलर जेव्हा मजबूत होतो तेव्हा सोन्याच्या किमतींवर त्याचा विपरीत परिणाम होतो. अर्थसंकल्पातील धोरणांमुळे भारतीय रुपया आणि डॉलरच्या समीकरणात जे बदल होतात त्याचा थेट परिणाम तुमच्या दागिन्यांच्या किमतीवर होत असतो. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे मागणी आणि पुरवठ्याचे गणित. जेव्हा सोन्याचा भाव 1 लाख रुपयांच्या वर जातो तेव्हा सामान्य ग्राहक सोने खरेदी करणं टाळतो. लग्न सराई असली तरी लोक दागिन्यांचे वजन कमी करतात किंवा जुने सोने मोडून नवीन दागिने बनवतात. जेव्हा बाजारात प्रत्यक्ष मागणी कमी होते तेव्हा सोन्याच्या किमती स्थिर किंवा कमी होण्यास सुरुवात होते. यावेळेस नेमकं हेच घडलं आहे. गगनाला भिडलेल्या किमतींमुळे सामान्य माणसाने सोन्याकडे पाठ फिरवली आहे. वायदा बाजारात चांदीच्या किमतीत झालेली 1,63,000 रुपयांची प्रचंड घट ही याच गोष्टीचे संकेत देत आहेत की आता बाजार एक करेक्शन मोडमध्ये आला आहे. चांदी आता 2,66,000 रुपये प्रति किलोच्या स्तरावर आले आहे, जो काही दिवसांपूर्वी आवाक्याबाहेर होती. आता आपण काही तांत्रिक बाबी समजून घेऊया ज्याला मार्केट सेंटिमेंट म्हणतात. गुंतवणुकीच्या जागा जेव्हा एखादी वस्तू खूप वेगाने वाढते तेव्हा ती कधीतरी पडणार हे निश्चित असतं. सोन्याच्या बाबतीत सध्या ओव्हरबाउट स्थिती निर्माण झाली आहे.
जागतिक स्तरावर भूराजकीय तणाव म्हणजेच युद्धजन्य परिस्थितीमुळे सोन्याचे भाव वाढले होते, पण आता काही प्रमाणात स्थिरता आल्याने आणि बँकांनी व्याजाचे दर स्थिर ठेवल्याने सोन्यातील गुंतवणूक इतर पर्यायांकडे वळू लागली आहे. यामुळे गुंतवणूकदारांनी आपला पैसा सोन्यातून काढून शेअर बाजारात किंवा इतर ठिकाणी लावण्यास सुरुवात केली आहे. याचा थेट परिणाम म्हणून वायदा बाजारात सोन्याने मोठी घंटागळी खाल्ली आहे. तर मग आता प्रश्न उरतो की तुम्ही काय करावं? जर तुम्ही लग्नासाठी दागिने खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही घसरण तुमच्यासाठी नक्कीच एक दिलासा आहे. पण जर तुम्ही गुंतवणूकदार असाल तर तुम्हाला थोडा संयम ठेवावा लागेल. तज्ज्ञांच्या मते ही घसरण तात्पुरती असू शकते किंवा बाजार अजून थोडा खाली जाऊ शकतो. अर्थसंकल्पाच्या धामधुमीत होणारे हे बदल खूप वेगाने होतात. सोन्याचा 10 ग्रामचा भाव जो 1,69,000 रुपयांवर होता तो आता 1,38,000 रुपयांवर आसपास आला आहे. ही 30,000 रुपयांची घट छोटी नाही, पण लक्षात ठेवा, सोने हा नेहमीच एक सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय मानला जातो. दीर्घकाळात सोन्याचे नेहमीच चांगला परताव दिला आहे. निष्कर्ष असा आहे की सोन्याच्या दरातील ही ऐतिहासिक घसरण अनेक कारणांचा मिलाफ आहे, जसं की नफा वसुली, अर्थसंकल्पाचा प्रभाव, आयात शुल्कातील बदल आणि जागतिक दबाव. खरेदीदारांसाठी ही नक्कीच एक सुवर्णसंधी आहे, पण बाजारातील अस्थिरता पाहता गुंतवणूक करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणं नेहमीच चांगलं असतं. भविष्यात सोन्याचे दर पुन्हा वधारणार की ही घसरण कायम राहणार हे जागतिक घडामोडींवर अवलंबून असेल, पण सध्या तरी सामान्य ग्राहकांसाठी ही बजेट गिफ्टपेक्षा कमी नाही. सध्याचा कल पाहता 2026च्या अखेरीस किंवा 2027 पर्यंत सोने 2 लाखांचा टप्पा गाठू शकतं असं अनेक जागतिक तज्ज्ञांचं मत आहे. याला बुलिश रन असं म्हणतात. याचं मुख्य कारण म्हणजे रुपयाचे अवमूल्यन आणि वाढता महागाई दर. जर आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याचा भाव $500 प्रति औंसाच्या दिशेने गेला आणि डॉलरच्या तुलनेत रुपया अधिक कमकुवत झाला तर भारतातील स्थानिक बाजारात 10 ग्राम सोन्याची किंमत 2 लाखांपर्यंत पोहोचणं तांत्रिकदृष्ट्या कठीण आहे. इथे एक रंजक तथ्य आहे, भारतातील कोणत्याही एका व्यक्तीकडे किंवा संस्थेकडे 25% सोनं नाही. मात्र भारतीय महिलांकडे जगभरातील एकूण सोन्यांपैकी अंदाजे 11% ते 12% सोने आहे. हे जगातील अनेक देशांच्या मध्यवर्ती बँकाच्या एकूण साठ्यापेक्षाही जास्त आहे. जर आपण भारताच्या अंतर्गत साठ्याचा विचार केला तर भारतातील एकूण सोन्यापैकी सुमारे 40% सोने केवळ दक्षिण भारतात आहे आणि त्यातही तमिळनाडूचा वाटा मोठा आहे. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या मते भारतीय कुटुंबांकडे एकत्रितपणे सुमारे 25,000 ते 28,000 टन सोनं आहे, जे जगातील सर्वात मोठे खासगी सोन्याचे संकलन मानले जाते. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, सोने खरंच 2 लाखांचा टप्पा ओलांडणार का? अनेक जागतिक वित्तीय संस्था आणि गोल्डमन सॅक्स सारख्या मोठ्या बँकांनी असा अंदाज वर्तवला आहे की 2026च्या अखेरीस सोन्याचे भाव ऐतिहासिक उंचाकी पातळी गाठू शकतात.
जर डॉलर कमकुवत झाला आणि जागतिक युद्धजन्य परिस्थिती अशीच राहिली तर सोन्यात 2 लाखांपर्यंत जाण्याची क्षमता नक्कीच आहे. पण लक्षात ठेवा, बाजार कधीही सरळ रेषेत वर जात नाही. आता आपण जी घसरण पाहत आहोत ती याच प्रवासातील एक स्पीड ब्रेकर असू शकते. आणखीन एक धक्कादायक माहिती तुम्हाला माहिती आहे का की भारताकडे इतकं सोनं आहे की आपण जगाची अर्थव्यवस्था हलवू शकतो. वर्ल्ड गोल्ड काउन्सिलच्या अहवालानुसार भारतीय कुटुंबांकडे सुमारे 25,000 टन सोन्याचा साठा आहे. तुम्हाला वाचून आश्चर्य वाटलं असेल की जगातील एकूण सोन्यापैकी तब्बल 11% सोने केवळ भारतीय महिलांकडे दागिन्यांच्या स्वरूपात आहेत. हे प्रमाण अमेरिका, जर्मनी आणि स्वित्झर्लंड यासारख्या बलाढ्य देशांच्या गोल्ड रिझर्व्हपेक्षाही कितीतरी पट जास्त आहे. विशेषतः दक्षिण भारतात सोन्याची क्रेज सर्वाधिक आहे, जिथे देशातील एकूण सोन्यापैकी जवळपास 25 ते 40% साठा एकवटलेला आहे. मग आता प्रश्न पडतो की इतकी मोठी घसरण झाली असताना आपण घाई केली का? खरं तर ही घाई नसून एक धोरणात्मक खेळी आहे. सरकारने आयात शुल्कात केलेली कपात आणि जागतिक बाजारातील नफा वसुली यामुळे किमती खाली आल्या आहेत. पण इतिहास साक्षी आहे की जेव्हा जेव्हा सोन्याचे दर पडतात तेव्हा ते पुन्हा भरारी घेण्यासाठीच पडतात. त्यामुळे जर तुम्ही दीर्घकालीन विचार करत असाल तर ही घसरण तुमच्यासाठी चिंतेची नाही तर संधीची आहे. पहिली म्हणजे नफा वसुली. जेव्हा किमती विक्रमी स्तरावर पोहोचतात तेव्हा मोठे गुंतवणूकदार सोने विकून आपला नफा खिशात घालतात. यामुळे तात्पुरती घसरण पाहायला मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे सरकारी धोरण. अर्थसंकल्पात आयात शुल्कात कपात केल्यामुळे परदेशातून येणारे सोने स्वस्त झाले आहे, ज्याचा थेट फायदा भारतीय ग्राहकांना मिळत आहे. तिसरं म्हणजे संधी आणि जोखीम. सोन्यात 2 लाखांपर्यंत जाण्याची क्षमता असली तरी अशा मोठ्या घसरणीच्या वेळी पॅनिक सेलिंग करण्याऐवजी परिस्थितीचा अभ्यास करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच अर्थसंकल्पाचा परिणाम सोन्यावर झाला आहे का? आणि दुसरं म्हणजे खरंच जर सोनं 2 लाखांपर्यंत गेलं तर काय? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.